छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आमदार श्री प्रशांत ठाकूर वक्तृत्व स्पर्धा प्रथम पारितोषिक अधिराज विनोद गाडे यांना उत्कृष्ट भाषण याकरिता देण्यात आले. तसेच धर्मवीर कामगार सेनेच्या अध्यक्षा प्रियंकाताई गाडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली. यावेळी सर्व स्थानिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. ताज्या घडामोडी जाणून घेण्याकरिता Maharashtracha Aarsa Newsला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या हक्काचे एकमेव न्यूज. जाहिरातीसाठी, बातम्यांसाठी संपादक सोमनाथ खिलारे.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा राजा शिवछत्रपती महाराजांचा
जय असो. जय असो. जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय. जय.
अनाऊन्स करा, महिलांमध्ये कोण बोलणार असेल शिवाजी महाराजांबद्दल तर त्यांनी दोन शब्द बोलावे.
ओके.
सर्वांच्या आधी मी हार्दिक अभिनंदन करते. खूप कमी वेळामध्ये मी एका फोन करते आणि तेवढ्यात तुम्ही पोहोचता असं होऊन जातं. आणि असं आहे की आज छत्रपती शिवराय यांची जयंतीनिमित्त आपण इथे सगळे बसलेलो आहोत. छत्रपती शिवाजींचा इतिहास आपल्याला सांगणं म्हणजे काही वेगळं आहे नाही. आज घरातल्या लहान बाळाला जरी आपण 5 वर्षाच्या विचारलं की बाबा छत्रपती कोण होते, तर ते खूप गर्वाने सांगतात छत्रपती नाही, छत्रपती शिवाजी महाराज असं आहे. तर थोडक्यात मी त्यांचा इतिहास सांगते. स्वराज्य स्वराज्य करता करता जिवंत शरीराची समाधी करून घेतली. आणि हा स्वराज्य हो ना, स्वराज्य स्वातंत्र्य आहे ना. आपण काही बोललो तर जीभ काढली जात नाही, कुठे बघितले तर डोळे फाडले जात नाही, कुठे पुढे आलो तर पाय सुद्धा छाटले जात नाही. हे सर्व जरी नसलं तरी अन्याय बघून ही डोळे मिटून गप्प बसू आणि मागच्या मागे पळून जाऊ. आपले स्वराज्य स्वातंत्र्य. त्यात परप्रांतीय आहेत ना, तेव्हा गाव फोडायचे, आता घरं फोडतायत. इंग्रज तर पहिले घरात घुसायचे, गुलामी करायला भाग पाडायचे, चक्क आपण त्यांच्या चाकरी माकरी करायचो. काय तर म्हणे डॉलर म्हणे कमवतायत माझी पोरं. पाहिले पहिले गुंड चाकर बनून लुटायचे, आता बोट घेऊन. तुमचा नंतर प्रगती एवढी झाली की 5 वर्षाच्या लेकराच्या हातात मायेचा पदर नाही तर मायेचा मोबाईल आला. आणि ह्या प्रगतीला नाव देखील आलं डेव्हलपिंग इंडिया, म्हणजेच प्रगती करतोय भारत. हो ना, प्रगती करतच आहे नक्कीच. पहिली ही घराची न्याहारी होती, आता रेडीमेड बिस्किट आले. पहिलं आपण आबरू झाकून कपडे घालायचो, आता आबरू सोडून ओपन पीस टू पीस घालतो. पहिले दान घेणारे गुरु होते, आता बाजार बसवणारे टीचर झाले आहेत. पहिले गरिबांची हाक आयामायांसाठी महाराज होते आणि आता देव आहेत. सॉरी सॉरी, मी तर ऐकले देव तर फक्त पैशावाल्यांचे ऐकतो. उगाच थोडी भारतामधल्या श्रीमंत मंदिरांची पुजारी मर्सिडीज घेऊन फिरतो. आणि माझ्या पंढरीचा पांडुरंग माझा शेतकरी हा जीव देऊ लागलाय. महाराज, हे सर्व बघताना आता तुमच्या वेदनांचा, डोंगरांचा आणि अश्रूंचा समुद्राचा प्राण सोडावेसे वाटत आहे. सह्याद्रीच्या कुशीत झोपावेसे वाटत आहे. हो ना राजा, पुन्हा जन्माला या म्हणजे आमच्या धमन्यात पुन्हा स्वराज्याचे रक्त उसळून वाहू देत असं आम्ही म्हणू शकत नाही राजे. फक्त आता आम्ही एवढंच म्हणू शकतो की सह्याद्रीच्या कुशीत आणि खोऱ्यात पुन्हा वाघाची डळकाळी फुटेल, आकांक्षा पुन्हा भगवा फाडतील आणि जिवंतपणीच मेलेल्याचे काळीज परतून फुटेल, ओरडेल आणि बोलेल, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे आज आणि त्यांच्याबद्दल आज दोन शब्द बोलण्याचं मला सौभाग्य प्राप्त झालं, त्यासाठी आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आज आपण इथं फादर्स डे, थोडक्यात आपल्या वडिलांचा दिवस साजरा करत आहोत, इच्छापूर्ती करत आहोत, प्रयत्न करत आहोत, करायलाही पाहिजे. परंतु त्या बापाचं काय ज्याने आयुष्य फुकले आपल्यासाठी. 400 वर्षापूर्वी आपण कधी विचार केला की त्याची इच्छा काय, आकांक्षा काय होती? गेली 400 वर्षापासून तो त्याची इच्छा पूर्ण करण्याचा माणूस शोधतोय. जो माणूस इंग्रजांचा गुलाम नाही तर स्वराज्याचा मावळा असेल. विचार करा, काही दिवसांपूर्वी मी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचतो आणि अक्षरशः डोळ्यातून पाण्याचा धार थांबली नाही. परंतु कुठेतरी विचार येतोय मनातून की ज्या राजानं रयतेसाठी आपले स्वरस्यपणाला लावले व आपल्या पोटच्या गोळ्याला देखील ते शिकवले, पण जर ते आज असते तर डसा डसा रडले असते. त्यांच्या डोळ्यातून पाण्याच्या ऐवजी रक्ताच्या धारा थांबल्या नसत्या. हा माझा मराठी मुलूक ज्यात परस्त्री म्हणजे एकतर ती आई किंवा बहीण, पण या पाश्चात्य मात्र संस्कृतीच्या चटाक्यात अश्लीलता त्याच्या ओघात माझा मावळा कुठेतरी हरवला आहे. हेच बोलत असते, कुठे आहे माझा मावळा? त्या पबजीच्या खेळात आयुष्य खराब केलं आणि अश्लीलतेच्या ओघात संस्कृतीचा बाजार. अरे कुठे माझ्या मावळाचा उघडा स्वराज्याचं स्वप्न होतं आणि कुठे आता त्याच्या मनात बाबू आणि सोन्या. अरे कुठे गेला त्याच्या आईच्या वडिलांवरचे प्रेम आणि पोरीसाठी करतोय जीवाचं गेम.
अरे माझ्या छाव्यानं माझ्या स्वराज्याच्या स्वप्नापायी तरुणात स्वराज्याच्या स्वप्नापायी तरुणाने मृत्यू पत्करली. आणि कुठे तुम्ही पोरं बायकोच्या पदरात माझ्या एक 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 मावळ्या लाखोंचा बळ होते आणि तुमच्या परिस्थिती बघून पळण काढण्याचे. त्यामुळेच आज न बोलणारे माणसं सुद्धा बोलायला लागले आहेत. मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची. त्या प्रत्येक माणसाला दाखवून द्या, स्वराज्याचे धनी म्हणजेच आमचा बाप छत्रपती शिवाजी महाराज हे आजही 400 वर्षानंतर सुद्धा जिवंत आहेत. कोणाच्या लेखणीतून, कोणाच्या वक्तृत्वातून, कोणाच्या नेतृत्वातून, तर कोणाच्या कर्तृत्वातून. आणि जोपर्यंत हा बाप जिवंत आहे तोपर्यंत मराठी मान खाली वाकू देणार नाही. दुसऱ्यांनी नोकरी करणारा कधीच श्रीमंत होत नसतो आणि श्रीमंत होऊ शकत नसणारा कधीच स्वतंत्र होऊ शकत नसतो. स्वतःचा उद्योग उभा करणं ही काळाची गरज आहे, कारण नोकरी करणाऱ्याला वर्तमान असते परंतु भविष्य नसते. परंतु उद्योगधंदा करणाऱ्याला वर्तमान जरी नसले तरी भविष्य नक्कीच असते, हे लक्षात ठेवा. आणि जो बोलतो की आमच्याकडे पैसे नाही, जागा नाही, अनुभव नाही, एकदा तरी आयुष्यात शिवचरित्र वाचा. नामदेवजी प्रोफेसर नामदेवराव जाधव यांचे महाराजांचे पुस्तक नक्कीच वाचा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच भेटेल. उद्योग छोटा असला तरी चालेल, परंतु स्वतःचा असला पाहिजे. हे सर्व करून तरी आता उठा, दाखवून द्या त्या प्रत्येक माणसाला ज्याला वाटते मराठी माणूस हा स्वतःचा उद्योगधंदा करू शकत नाही. एवढेच बोलून माझे दोन शब्द थांबवतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रेतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरवसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरवसा त्या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
की नमो पार्वती पतये हर हर. आता मी इथं तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल दोन शब्द बोलू इच्छितो. बुद्धीची जोपासना जशी केली तशी व्यायामाची आवड सुद्धा जोपासली. मलखांबाला एक दानपट्टा घोडेस्वारी त्याच्यामध्ये संभाजी राजे माहेर झाले. तर काही काळात घोड्याला वेगात पळवणारा आणि रणांगणावर एकदा पायावर वळवणारा एकाच योद्धा होऊन गेला. त्या योद्ध्याचं नाव होतं संभाजी. ही कला परत दुसऱ्या कोणाला कधी साधलीच नाही. बघता बघता संभाजी राजे चौअंगाने विकसित झाले. वय झालं 8.5 वर्ष. त्याच वेळी महाराष्ट्रावर मिर्झा राजे जयसिंगाचं आगमन झालं होतं. शिवरायांना नाईलाजानं तह करावा लागला होता. पुरंदराचं 23 किल्ले बहाल करावे लागले. आणि त्याच वेळी मिर्झा कराडला शिवाजी राजे आपले पुत्र संभाजी आमच्या गणवडीस मंजूर अरे पिता व्याकुळला, नाही मिर्झा, हे राजकारण नव्हे. आणि छलमी मिर्झा हसत म्हणाला, शिवाजी राजे, हे राजकारणच आहे आणि स्वराज्याच्या हितासाठी एका पित्याला आपला पुतळा लावावा लागला. नव्हे, वयाच्या 8.5व्या वर्षी संभाजी राजांचा प्रत्यक्ष राजकारण प्रवेश झाला. या जगाला औरंगजेबाने मनसबी पत्करायला लागल्या. औरंगजेबाने शिवरायांना 5000 तर संभाजी राजांना 70,000 मनसब दिली. म्हणजे शिवरायांपेक्षा 2000ची मनसब संभाजी राजांना अधिक. औरंगजेबाला जणू काही आधीच कळालं होतं की पितापेक्षा पुत्र सवाईच निपासणार आहे. पण त्याच वेळी औरंगजेबाचा 50वा वाढदिवस आग्र्यात मोठ्या थाटात संपन्न होत होता ना. सगळ्या मनसबदारांना आमंत्रण केली होती. आता शिवरायांसारखे संभाजी राजे सुद्धा मनसबदारांनी मुजरा करायला आग्र्यात पोहोचलाच पाहिजे. पण त्याच वेळी शिवरायांना प्रश्न पडला, अरे आपण जाऊ ठीक, पण या 9 वर्षाच्या मुलाला संभाजी राजाला याला कसं न्यावं? अरे या मुलखापासून ते त्या मुलखापर्यंतचा वैराण वनवास सोसेल त्याला, ऊन वारा वादळ पाऊस कशी टक्कर घेईल? पण त्याच वेळी शिवरायांच्या लक्षात आलं, संभाजी फक्त शिवरायांच्या पोटाला आलेला पोर नाही, तर तो सह्याद्रीच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीत जन्माला आलेला मराठाचा पोर आहे. हे शौर्य तर धैर्य त्याच्यातही आहे, पण त्या निमित्तानं त्याला मोगली रियासतीचा, मोगली दरबाराचा, मोगली राजकारणाचा अगदी जवळून अभ्यास करता येईल म्हणून शिवरायांनी या 9 वर्षाचा संभाजी राजांना घेतलं. आणि या मुलखापासून त्या आग्रे मुद्रेपर्यंत त्या मुलखाचा वैराण वनवास भोगत शिवाजी राजा आग्र्यात पोहोचले. या जगाला औरंगजेबाच्या दरबारात हजर सुद्धा झाले. पण तिथेच औरंगजेबाने जरी चाल टाकली, शिवरायांना मागच्या रांगेत उभं केलं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान उफाळला. पण दरबारात शिवरायांनी औरंगजेबाला फटकारलं. असा अपमान शहनशाह औरंगजेबाचा कुणी केला नव्हता, तो महाराष्ट्राच्या नरसिंहाने केला आणि त्याला फटकारून महाराज तिथून चालते झाले. त्या दिवसापासून शिवाजीराजे औरंगजेबाच्या दरबारात परत कधी गेले नाही. पण शिवरायांच्या प्रतिनिधीमधून संभाजीराजे मात्र औरंगजेबाच्या महालात येत जात राहिले. एके दिवशी भर दरबारात औरंगजेबाने संभाजीराजांना विचारलं, संभाजीराजे, आपण उत्तम कुस्ती खेळता असं मी ऐकू नये, आपण उत्तम मल्लविद्या जाणता असं मी जाणू नये. मग संभाजीराजे, आमच्या दरबारात सुद्धा चांगले चांगले मल्ल आहेत, आमच्या दरबारातल्या एखाद्या मल्लाशी कुस्ती खेळाल का? तसा 9 वर्षाचा छावा कराडला, आम्ही फक्त आमच्या लायकीच्या मल्लाशीच कुस्ती खेळतो आणि तुझ्या दरबारात माझ्या लायकीचा एकही मल्ल नाही. सबक. हे महाराष्ट्राचं पाणी होतं. संभाजीराजांनी आपल्या स्वाभिमानाची चुणूक औरंगजेबाला दाखवली होती. पण फौलाद खानाची फौलादी मिठी शिवरायांच्या गळ्याभोवती आवळली जाऊ लागली होती. आता कधी झाला असता शिवरायांना बाहेर पडताच येत नव्हतं. सुटकेची सोय करावी कशी? पण संभाजीराजे मात्र औरंगजेबाच्या महालापासून ते कुंभाराच्या वाडेपर्यंत बिनधोक येत जात होते. अखेर सुटकेच्या चालीचा जबाबदार शिवरायांनी संभाजीराजांवर सोपवल्या आणि जे स्वप्नात काही शक्य होणार नाही त्या सत्यात उतरून महाराष्ट्राचा नरसिंह निसटला. औरंगजेबाच्या हातात तुरी देऊन निसटला. पण आपल्या एकुलता एक पुत्राला मागं ठेवून. यावेळी एका पिताचं काळीज वाकुलं नसेल का? यावेळी एका पिताचा जीव वलवला नसेल का? अरे 9 वर्षाचा पोर आहे, कसं टाळू मागं औरंगजेबाच्या दारात काय भलतं सलतं झालं तर? आणि त्याहीपेक्षा या निरोपाच्या क्षणी एवढीशा शंभूंनी विचारलं असतं, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार? अरे दर्या सुद्धा आटला असता, मला धरणीकंप झाला असता, कोसळला असता. आवाज विचारला असता शंभूंनी, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार? पण या निरोपाच्या क्षणी एवढूसा पोर आपल्या पिताचा हात हातात घेऊन रडतपणे सांगत होता, आबासाहेब तुम्ही आमची फिकीर करू नका, आमच्यापेक्षा महाराष्ट्राला आपली अधिक गरज आहे. आबा बिंदोक या. आणि त्या पित्याला कळून चुकलं, पुत्र जाणता झाला. येताना राजे राजगडावर पोहोचले आणि पोहोचला पोहोचला वार्ता उमटली. वाट्यात संभाजी राजांचं निधन झालं. संभाजी राजांच्या पाठीला जे मंदिर बांधलं गेलं त्या इंद्रायणी भीमेच्या मर्दतल्या छातीनं सामोरं जाईपर्यंत ते मरण त्यांच्या सोबतच करत राहिलं. आणि औरंगजेबाच्या कानावर बातमी पोहोचली. औरंगजेबाने संभाजी राजांचा पोहोचला पाठलाग सोडला सबक. काशी पंतांच्या बरोबर संभाजींना सुखरूप स्वराज्यात आणणे शक्य झालं. पण गेलेले शंभूराजे वेगळे होते आणि आलेले शंभूराजे झाले होते वेगळे, झाले होते जाणते परिपक्व. मोगली रियासतीचा, मोगली दरबाराचा, मोगली राजकारणाचा अगदी जाऊन अभ्यास केलेले. आसाठी एवढं. जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.